एंगे 33 आहे तरी सगळे तंगे येतातच नाही येते मारतंगे सगळे खुद बघूया तर सगळ्यां युवकार आणि नमस्कार आजच्या या पत्रकार परिषदेत hadir असा आमचे गोवा राज्याचे विरोधी पक्ष फुडारी बाब युरी आलेमा तसेच आमचे साउथ गोवाचे खासदार बाब फ्रान्सिस सरदीन आणि आमचे मतदार संघाचे आमदार बाब एल्टन डिकोस्टा <coughs> तुमक सगळ्यांक खबर असा की आमचे लिडर श्री राहुल गांधी ज्यांची भारत जोडो न्याय यात्रा जी चालू असा तातून तांणी बनस्वारा राजस्थान हांगा सिग्निफिकंट अनाउन्समेंट केल्यात रिलेटेड टू द युथ ऑफ धीस कंट्री ज्यांचे जॉब जॉब सेक्युरिटी विषयात आणि जे अनाऊन्समेंट केल्यात की काँग्रेस पक्ष इंडिया आघाडी जेव्हा दोन हजार चोवीस आमचे सरकार येतले ते आम्ही फुलफिल करतले आणि तो की अनाऊन्समेंट जो केल्या त्यो आसात एक भारती भरोसा दुसरी पहिली नोकरी पक्की तिसरे नो मोर पेपर लिक्स चौथे सोशल सेक्युरिटी फॉर गीग वर्कर्स आणि पाचवे युवा रोशनी आता भारती भरोसा म्हणजे किती की काँग्रेस पक्ष जेव्हा पावरान येतो इंडिया आघाडी तेना तीस लाख भुरग्यांक तीस लाख जो वेकन्सीज सेंट्रल असतात तो आम्ही डिक्लेअर करतले तातून दहा लाख पोस्ट सेंट्रल गव्हर्नमेंट हातूत वेकंट असतात इन टर्म्स ऑफ मिनिस्ट्रीज एंड डिपार्टमेंट आय विल जस्ट रीड द डिपार्टमेंट्स खंच्या खंच्या डिपार्टमेंटान सेंट्रल वेकन्सीज वेकंसीजात त्यो सेंट्रल मिनिस्ट्रीज फॉर सेंट्रल मिनिस्ट्रीज अँड डिपार्टमेंट एक हेल्थ आर्विसिस दुसरे हेल्थ सर्विसी अंडर हेल्थ पर्सनल आणि आंगणवाडी मागीर प्रायमरी एज्युकेशन ताज्या अंडर असा सेंट्रल एंड नवोदया विद्यालय दुसरे प्रायमरी स्कूल्स जो स्टेटांसात डेट ऑल्सो विल बी कवर्ड जातूत आठ लाख थर्टी सेवेन थाऊसंड इज देर इन दो स्टेट्स मागीर हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूटां सेंट्रल स्कूल्स आय आय टी आय आय एम एन आय टी आणि आय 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 टी मागी तसेच अदर सेंट्रल एज्युकेशनल इंस्टिट्यूट्स मागीर आर्मी आणि पुलीस ज्यातून इंडियन आर्मी सेंट्रल आम, पुलीस फोर्स स्टेट पुलीस जो वेकंट आसात ते आम्ही भरती करतले आणि वेकन्सीज इन कोर्ट जे सुप्रीम कोर्ट हाय कोर्ट डिस्ट्रिक्ट एंड लोवर कोर्ट्स आणि हेर जे स्टेटा भितर <coughs> वेकन्सीज जो आसात रफली अबाउट थर्टी लॅक्स दो हजार एडिशनल मोर सो आमचो गैरेंटी ये तीस लाख जॉब सेंट्रल गवर्नमेंट तैयार करते दुसरे आसा पहली नौकरी पक्की सो अंडर दिस स्कीम कांगग्रेस अ न्यू राइट टू अप्रेंटिस एक्ट टू प्रोवाइड वन इयर एपरेटिशिप विथ अ प्राइवेट और पब्लिक सेक्टर कंपनी टू एवरी डिप्लोमा होल्डर और कॉलेज द एज ऑफ ट्वेंटी फाइव Apprentice will get 1 lakh per year, which is roughly about 8,500 per month. We are the first to make apprenticeship a demand driven right. Every qualifying person who wants to be placed will be placed. Magir asate paper leaks mukti. काँग्रेस गॅरंटीज न्यू लॉज टू एन्श्युअर द हाय स्टँडर्ड्स ऑफ इंटेग्रिटी एंड फेअरनेस इन द कंडक्ट ऑफ पब्लिक एग्जामिनेशन डेट विल प्रिवेंट पेपर लीक्स फ्रॉम डिस्ट्रॉइंग द फ्युचर ऑफ क्रोर्स ऑफ यूथ ऑफ दिस कंट्री आता फाटल्या दिसांनी पहिले की इंडियन एक्सप्रेसन डॉक्युमेंट केल्ले की एकेचाळीस पेपर लीक झाले गेल्या पाच वर्सांत इन द रिक्रुटमेंट एग्जाम्स अक्रॉस फिफ्टीन स्टेट्स ऑफ द कंट्री सो दिस एज रुईन्ड अप्रॉक्सिमेटली अबाऊट वन पॉयंट फोर क्रोर एप्लिकंट्स 1.4 वन पॉईंट फोर क्रोर जे आता ते नष्ट असा मोर रिसंट एग्जांपल दिस इयर इज द यूपी पोलीस कॉन्स्टेबल एग्जाम फॉर जातू साठ हजार दोनशे पोस्ट जे आयल्ले जवळ पास अठ्ठेचाळीस लाख युथांनी अप्लाय केले सो so, कडल्यान हाणी चारशे रुपये सुद्धा फीज घेतली आणि सडनली इट वॉज कॅन्सल्ड चौथे so, असा युवा रोशनी सो काँग्रेस विल क्रिएट रुपीज फायव्ह थाऊसंड क्रोर कॉर्पस विथ अलॉटमेंट स्पीड स्प्रेड अक्रॉस ऑल डिस्ट्रिक्ट्स ऑफ द कंट्री फॉर अ पिरियड ऑफ फायव्ह इयर्स की जाता यूथ बिलो एज ऑफ फॉर्टी इयर्स कॅन अवेल स्टार्टअप फंड स्टार्टअप फंडिंग फ्रॉम द बिजनेस एन्टरप्रायजीस इन एनी सेक्टर आता या मोदीच्या रेजिमात जागिस्टींग की की स्किम्स आसात जातूत uh, गव्हर्मेंटचे दहा हजार करोड फंड ऑफ फंड स्किम्स ओनली कोणांक बेनिफीट करतात जे ऐलिड इन्व्हेस्टर जे असोम द टॉप इंस्टिट्यूशन तांच ताज फायदो जाता जे बल्क यूथ या कंट्रीचे आसा पळय दे आर नॉट एबल टू अवेल दिस अपॉर्च्युनिटी सो वी वील एन्श्युअर दॅट ज्योग्राफिकल डायवर्सिफिकेशन ऑफ अपॉर्च्युनिटीज इज गिव्हन टू द यूथ ऑफ दीस कंट्री आणि लास्ट गीग इकॉनॉमी मे सामाजिक सुरक्षा म्हणल्यार काँग्रेस गॅरंटीज टू ब्रिंग लेजिस्लेशन टू एन्श्युअर बेटर वर्किंग कंडिशन अँड सोशल सिक्युरिटी फॉर लॅक्स अँड लॅक्स ऑफ द यूथ हु सीक एम्प्लॉयमेंट एव्हरी इयर इन द गीग इकॉनॉमी जे गिग वर्कर्स हु आर अर्निंग लेस देन अदर वर्कर्स अकॉर्डिंग टू एन सी आर डेटा अँड इनकम फेल बिटवीन म्हणजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीसांत त्यांचं फाटले आमचे जे राजस्थानात जे सरकार आशिल्ले पहिले की काँग्रेसीत थं प्लॅटफॉर्म बेस्ड गीग वर्कर्स एक्ट सुद्धा आम्ही हालो टू थाऊजंड ट्वेंटी <coughs> कर्नाटकात वी हैव सीन दैट मोर वी हॅव ऑफर्ड टू लॅक लाईफ इन्शोरंस अँड टू लॅक एक्सिडेंट इंशोरेंस ऑल्सो फॉर दिस गीक वर्कर्स इन तेलंगना वी हॅव प्रोमिज फाईव्ह लेख एक्सिडेंट इन्शोरेंस अँड टेन लेख हेल्थ इंश्यंस थ्रू द राजीव आरोग्य श्री स्कीम सो दीज आर द फाईव्ह इम्पॉर्टंट अनाऊन्समेंट वीच हेज बीन मेड बाय अवर लीडर श्री राहुल गांधी इन बंस्वारा राजस्थान आणि हे जे अनाऊन्समेंट असतात ते येता त्या दोन हजार चोवीसाच्या लोकसभेच्या इलेक्शनाचा रिजल्ट जे येतो आणि काँग्रेस पक्ष इंडिया आघाडी बरोबर जेन्ना सरकार करतले त्यांना ऑल दीज प्रॉमिसीज वील फुलफील आम्ही पहिला की गेली दहा वर्सां या नरेंद्र मोदीच्या सरकारान फक्त काँग्रेसीचे जे फाटल्यो स्किमी आशिल्ल्यो त्यो ताणे फक्त रिब्रँडिंग केला काय ना फक्त त्यांची नावं चेंज फक्त घोषणा ओढल हो स्लोगन्स ओढले हो पण स्किम्स काँग्रेसीच्यो हो तातूंतल्यो थोड्यो आय विल आय विल टेल बिकॉज जालां की लोकांक आज परत परत आणि फक्त इव्हेंट मॅनेजमेंट सरकारान इतले इव्हेंट केल्या की आज गोयच्या जनतेक आणि देशाच्या जनतेक दिसता की हे नरेंद्र मोदीन हाडले किंवा हे बी जे पीन हाडले फॉर एग्जांपल जी आता भारत नेट म्हणून जी स्किम नरेंद्र मोदी लॉन्च केली ती काँग्रेसीच्या टायमार नॅशनल ऑप्टिक फायबर नेटवर्क म्हणून ती स्कीम आशिल्ली जे ताणें स्किल इंडिया जो मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री परत परत उलयता स्किल इंडिया स्किल इंडिया ही स्किल इंडिया काँग्रेस पक्षान स्किम हाडिल्ली जाते नाव आशिल्ले नॅशनल स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम जो प्रधानमंत्री तुम्ही पळयता की सदांच बेटी बचाओ बेटी पढाओ स्किम आपण हाडला म्हटलं ही करी काँग्रेसीची स्किम आशिली जचे नाव आशिल्ले नशनल गर्ल चाईल्ड प्रोग्राम मेक इन इंडिया मेक इन इंडिया म्हणून तो पण शिव ति एक तयार केलो तो ती स्कीम पहिली आशिल्ली वीच वॉज कॉल्ड एज नॅशनल मॅन्युफॅक्चरिंग पॉलिसी ति नव चेंज केले आणि मेक इन इंडिया केले दुसरे सागरमाला जे ताणी रिब्रँडिंग केलं इट वॉज नोन एज नॅशनल मरीटाम डे प्रोग्राम डिजिटल इंडिया वॉज ऑलरेडी देर वीच वॉज कॉल्ड एज नॅशनल ई गव्हर्नन्स प्लॅन सो अशो खूप आमच्यो स्किमी तांणी रिब्रँडिंग करून हाडल्यात सो इट इज बेसिकली ओल्ड व्हान इन न्यू बॉटल ती पोरनी व्हाईन फक्त ते परत परत बाटल्यो चेंज करतात तातूंतली एक जन धन योजना जी स्किम तांणी काढल्या ती आमच्या तेंपार आशिल्ली बेजीक सेविंग बँक डिपार्टमेंट अकावंट सो so, नरेंद्र मोदीन जी आश्वासनं गेली दहा वर्षां दिली ती एकू ते आज फुलफील करू न सो लागून तुम्ही जर त्यांचे आता कॅम्पेनिंग जर पहिल्या मोदी की गॅरंटी म्हणून तिने नवी कॅम्पेन लॉन्च केल्या अरे नोदी की गॅरंटी बरी आहात पणिन जे दोन हजार चौदा जेव्हा येऊन गोयकारांना सांगितले की आपण स्पेशल स्टेटस दिता दिनिंग चालू करता बेरोजगारी या देशातल्यान काढटा काला धन हाडटा काला धन वापस हाडून ताणें सांगिल्लें की प्रत्येकाच्या खात्यात पंदरा पंदरा लाख रुपये येतले म्हण सांगितले हे आम्ही सांगू नशिले ते खं गेले पंदरा लाख रुपया तुवें सांगले की या देशांतलो चाय विकपी मनीस आज प्रधानमंत्री जालो कोणा लागून पावलो तो काँग्रेस पक्षाक लागून प्रधानमंत्री जावपाक पावलो ताणें की ते याद करात मुद्दम ते तो सांगतालो की आपण थंय गटार गॅस येतात आणि तिर म्हणतो ते तोप घालून आम्ही पाईप घालून ब चा करताले सो so, ही सगळी जी बंडला आणि फोटींग आश्वासनं ह्या सरकारान जी दिल्ली ते फेल जाल्ले असत दे हॅव नथींग काँक्रीट ऑन वॉट एवर प्रोमिसीज दे मेड इन टू थाऊजंड फोर्टीन वीज दे फेल्ड डेट इज वाय दे आर रिब्रँडींग आणि तरी लोकांक मिसगायड करप तरी लोकांक पोलरायजेशना वाटेन वचप हो एक प्रयत्न चालला आणि फाटल्या दिसांनी तुम्ही पहिले की इंडिया आघाडीचे गोयंत भी जे सगळे एक आले ते भाजप सरकार आणि बी जे पीचे खास करून जे त्यांचे ऑफिस बेरर आणि सगळे असतात ते आज खरी आबूज झाल्यात खरी रेटल झाल्यात आणि पहिले की त्यांनी एस टी पॉलिटिकल रिजर्वेशन जे आशिल्ले तांकां त्यांनी कसे फुटले सो so, ऑल दीस इश्यूज विच आर देर जो आज ह्या देशातला यूथ जो आज बाबडो अनएम्प्लॉईड आसा सो ताजे दृश्टीन ह्यो पांच इम्पॉर्टंट डिसिजनां ही आमच्या लिडरान केली आसा सो वी वूड रिक्वेस्ट यू फॉर एनी फर्दर क्वेश्चन एंड वी ऑल आन्सर इट लाख जॉब म्हणला डो नो दीज आर द वेकंसीज वीच आर देर वीच वील फुलफिल द मोमेंट वी कम टू पावर वीच दीज मोदी गवर्नमेंट हैज फेल्ड फॉर लास्ट टेन इयर्स टू फुल्ले वर्सा दोन करोड़ दी जे वेकंट आसा इमिजिएटलीफिलीच वी कैन फिलट पोस्ट वेकंट पोस्ट वीच दे आर नॉट डूंग ताण तरी दोन कोटी दिसले सो वन्स वी कम टू पॉवर दिस थर्टी लॅक्स इमिजिएटली वी विल फील दोज पोस्ट सी तुम्ही पहिला की जसे इलेक्शन लागी आले की व सरकार आणि मुख्यमंत्री फक्त गोयकारांना फटत असता पी इलेक्शन आयले की म्हणता दहा हजार नोकऱ्यो देतले एसली इलेक्शन आयले की म्हणता वीस हजार नोकऱ्यो देतले आणि इलेक्शन सोपले ते नोकऱ्योय ना आणि हांचो पत्तोय ना आणि तुम्ही पहिले की फाटल्या दिसांनी की पीडब्ल्यूडी रिक्रुटमेंटाच्या जे भुरग्यांक घेतले थंय सुद्धा आणि बॅगो घेऊन ते जॉब विकले फाटल्या दिसांनी पळले की जे कॉन्ट्रेक्ट जॉब असतात थंय सुद्धा हे पैसे मागतात तो व्हिडिओ सॉरी ऑडिओ जो व्हायरल तो सो हे सरकार ह्या राज्यातल्या युवतांना फक्त फटयत आसात आम्ही काल सुद्धा म्हटिले की

थं कोट आ ते प्लॅन ऑथॉरिटी थंय गोंयचे गोवा गोयचे कल्चर काबार प्लॅन नाशिल्लो हे कोळसो हाडून गोय काबार सोदतात आणि थोडे हे बीजेपीचे आमदार थंय वचून प्रोटेस्ट करता आणि ते कावन्सिलर कौन्सिलर सांगता की हे करता म्हण सो इट इज व्हेरी क्लिअर अँड आउट इन पब्लिक कोण म्हणल्यार पयर फाटल्या दिसांनी संकल्प आमोडकर गेल्लो मरे थंय आणि वास्कोचे वास्कोच्या म्युन्सिपालिटीच्या आणि नेक्स्ट डे मिटिंग घेतल्या मग प्रेस घेऊन सांगा इश्यू असेंब्ली केंद्रात त्यांना दडू उडतो गव्हर्नमेंट यु शूड शो ट बी ऑब्जेक्टिंग सरकार काय म्हण आमदार म्हणता ऑपोजिशन म्हणता इन अफ सरकार असं आणि तदले मुखेलमंत्री मनोहर पर्रीकर इज ऑन रिकॉर्ड मरे ही सेट दॅट आय विल नॉट अलाव इवन इफ रेल्वेज वॉन्ट आय विल नॉट अलाव माय लँड फॉर डबल ट्रॅकिंग आय विल नॉट बिल्ड द ब्रिजीज इज देअर ऑन रिकॉर्ड सो हाव धीस गव्हर्मेंट ऑफ प्रमोद सावंत इज प्रेशरयझिंग आणि जबरदस्ती वचून लोकांचे वॅंड एक्विशन करणार घरा मडतात मारे सो धीस शोज दॅट दिस गव्हर्मेंट इज मोडिफाईड इट इज ऑल हॅपनिंग बिकॉज दे वॉन्ट टू ट्रान्सपोर्ट द तो पटानी गोवा सरकारन खं दिल्या ती गोवा सरकार किती करता इलेक्शन लागी आले की ते थोडे इन्फ्लुएंसर हा पण तांत्रा पैसे दि कर दो आता दोन वर्स झाली Uh, मुख्यमंत्र्यान सांगितलं की स्टाफ सिलेक्शन कमिटी आपण झाली दोन वर्ष झाली मरे <coughs> जो रोजगार आज महिनिंग डिपेंडंटाचे याच सरकारने एफिडेविट दिले की तीन लाख लोक डायरेक्टली आणि इनडायरेक्टली एम्प्लॉइड म्हणून आज मेरेन सरकारन तिर स्टडी केल्या की हे लोक खं गेले आज फॅमिली किती करतात हे लोक बाबा कसे जगतात तांचं दिसोडो कसो होता हा स्टडी आ फक्त इलेक्शना आले की भाषणात ढोकता आणि फक्त फतवे काढतात कसे आम्ही सत्य ते उलय तुका सो आमकां ते लिपोवपाची गरज ना इन्फ्लुएन्सर हां इन्फ्लुएंसर कियाक गेल्ली धा वर्सां पळय आणि आश्वासनां दिली ती फुलफिल जावना म्हण हां आतां इन्फ्लुएंसर जाय आता ते इन्फ्लुएंसर गेले तेंगे नोंद वत कित्याक जे मनीस यांटले जे इन्फ्लुएंसर दे हैव अ फॉलोइंग सो ज इन्फ्लुएंसर लूज देयर फॉलोइंग फॉलोइंग द गव्हर्नमेंट स्कीम तेंगे फॉलो तू मुद्दा कर आज ते तेंगे काढून दोन काय अपील काय गरज ना लोक दाखवतो आपणच मॅप हंड्रेड पर्सेंट

અનમહલા ઓન ગીતો અતૂકી ગોરોતી માટટોને તું સાંગીલ બોગો બસ ઓકે બસ સાડીન બત તો પર કે આજે મોતા કેન્ડિડેટ લાઈકલી કે ધ મીટેન્ડેડ સો વોટ આર ધ મેઈન ઇશ્યુસ ધીસ ટાઈમ વોટ ઇઝ ધ મેઈન ઇશ્યુસ ઇન ધ ઇલેક્શન ઇશ્યુસ સો કેન્ડિડેટ મેન ટુસ કો ત્રી મગ્યા કોયલે તામ ન પે इशूज प्रत्येक मनशाक आज इशू कितक खबर हा मरे तू आज एज अ जर्नलिस्ट जे तू आज येत खबर हा की आज, आज, आज आपल्या बॉल्स कसे टायम अँड अगेन सगळे इशू काढीत असता टायम एंड अगेन सगळे इशूड गोयचंपमेंट देशाचं काम आणि मार्गाय तितको देऊप सरकार करून ना आता चर्चा झाली इन्चार्ज ओर्सो इज आमची लास्ट टाइम सी एल पी आणि गेले स्क्रीनिंग कमिटी वी हेव डिस्कस नॉव वी आर वेटिंग फॉर सी टू हॅपन येतात ते काही दिसतांज सीईसी वीच इज देअर आणि इंचार्जां सांगला तसे की वी हॅव डिसयडेड डेट दोन्ही आम्ही डिक्लेअर करतात तसे ना ते बी जे पी किया डिक्लेअर करणार बी जे पीकडे आज कॅन्डिडेट ना मरे साऊथ गोवन आमचेकडे असा आमचेकडे असा म्हणते आज रेटल झाले न अरे तांनी पी प्रदेश इलेक्शन कमिटी जेव्हा बसता जेव्हा ते अध्यक्ष बसता राज्याचं मुख्यमंत्री बसता आणि चार नावांत ते चार नावातले दोघ जण आमकां तिकीट नाका ते दिगंबर कामत आणि स्पीकर रमेश तवडकर म्हणून आता भाजपची तिकीट नागोर किती बिकॉज दे नो देट डे कॅनॉट वीन दे आर लुझींगट वय देव नायड मागीर मिटींग वयर वता दिल्लीक मिटींग जाता आनी ते हांगा हा येऊन आतां आमी महिलांक दिता पयर तुमी आतां दोन हजार डोल वाजयता मरे वाजतात मारे साऊथ गोवा एफर्ट जिखतले म्हणून सो दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पाच वर्ष कॅन्डिडेट मेळ ना

बाबून लास्ट आता दोन वर्सांनी तो आपणा भाषेन हात मातालो माता हातपय माता किती हिंग चल ना म्हणून उंच ओपास इतली हातपय मारला जर मास तेगे ते डेल्ली तरी पावपा जाय आश्ले तिघ भायर उडल्या मागीर नो प्रॉब्लम सो हिंगूनाणत सो हो ही सरकार बी जे पी सरकार तेणें बाबू जाय ही बी सरकार तेजे बरा कितले हाडल्याने आहा ती नाव थिंग जाणून भारत पडते ओके हो तू हिंगून गोयासूनल्ली नाव त्यांजी उडयत आणि चकल इतके केलं मरे त्या बरे दि इलेक्शन झालं का बन रे ना ना फक्त या गोयच्या जनतेक सोदता की बीजेपी कसं वापर करतात सजेशन करून मेच्या की ते खो कॅन्डिडेट घालत तो सपोर्ट घेणार पण कोणाक घालत ना हे सांगू शकता आणि सपोर्ट सिटी एम पीआ ना ना सी विजय फर्स्ट ऑफ ऑल विजय सर सरदेसा मिळू ना आणि दुसरे फाटली आमची मिटींग झाली कॅन्डिडेटाचं ताणे आपले व्ह्यूज असते सगळ्यांनी मांडल्या आणि अल्टीमेटली टुडे कसे असा की इंडिया आघाडी जे पण आल्या ऑल पॉलिटिकल पार्टीज पोलिटीकल पार्टीजिसयड की बाबा इट टू लढ व इट टू लढ व सीट टू लढ जेन्ना गोयात काँग्रेस पक्ष दोन्ही सीटा जे लढपची इट तेल बी काँग्रेस कॅन्डिडेट आणि काँग्रेस कॅन्डिडेटा भीत दे इज अ प्रोसेस जो आमची पीसी झाली स्क्रीनिंग कमिटी झाली नव सीईसी इज देट वेअर दे विल डिक्लेअर द थिंग्स इन दिस प्रोसेस वी हेव टेकन देयर इनपुट्स वॉट एवर दे हॅड टू सी अल्टिमेटली इट इज काँग्रेस पार्टी विल टेक अ कॉल ऑन द ना सी त्यांना दॅट इज हिज पर्सनल व्ह्यू वीच ही अल्टिमेटली इट इज काँग्रेस पार्टीज डिसिजन टू टिकीट कोणाक वॉट डिसीजन विजय सरदेसय हेज कम टुगेदर फॉर वॉट टू डिफीट द बीजेपी आज जे पण आम्ही सगळे एकटा आल्या आज बीजेपीक डिफीट करून आयला One more thing is that duty, I, mean, I think you are from South, two Nandarangas and two Nandarangas are Southans, don't you think that the more the delay, it creates a great pressure, especially on MLAs like you because, uh, especially in South. See, I feel <coughs> it's not about MLAs, it's about the people. It is the people, it is our duty as MLAs to raise their issues in the assembly which we are raising as Congress party and the opposition. Now it is the people's duty. It is not about one MLA or two MLA or three MLAs. <laughs> to Congress, 11 people got elected. Correct? So now we have the party, President has taken initiative, Member of Parliament has taken initiative and we, are, we have divided our role, constituencies, and definitely, strategically, no doubt that the time is short. But I am quite sure that with 66% of the opposition together, we can easily rattle the 34% in the ruling. No, but finally, we to have to, we have to get people. No? Please, no, you wait for three, four days. No, see, the but elections are still not announced. No. I, have they been announced they are not announced? So we are, are, are declaring the candidate before the dates are announced of the election your name is also figuring in the experience of the day. so are you ready to go to the center? see, my duty is i've been given an assignment here which i feel as leader of opposition i have to do justice. so whatever decision the party takes, everyone as a loyal soldier of the party has to abide by. so i'm quite confident that the party will look at what is required at the state as well and what is required to safeguard with the state's interest as well keeping that in mind i'm sure that they will take a call as a india Gandhi, uh, we have already submitted our representation to the election commission of india which we are following up so i think that is statement you because that is a collective uh, effort which all the uh, parties, national parties, who have come together to fight this election, we have already given it. I mean, uh, whatever we want, we have given it through ECI. So let's see what ECI takes a call on that. But if you don't believe in the India, then on what ground the Congress will come? Because one thing people are saying there is a manipulation in the U.P. Uh, the so see, just is there's, a, there's a fear in the people of this country that you know such things are happening, and. Uh, <coughs> there are some ministers also of the देर आर समनिस्टर्स ऑलसो ऑफ द स्टेट एक्स मिनिस्टर्स हू हैव बीन ऑन रिकॉर्ड सीयींगट मनोहर पर्रीकर संग सो ऑल दीजिये तेरह बीजेपी क्लेरिफा कर क्लेरिफा करूँ आय एम नॉट सीईंगेर विश्वास हजेर बीजेपी में संगा आशि खरे फट नेम द एक्स डिफेन्स मनिस्टर वाय बीजेपी इज क्वाल सो now म्हणजे तुम्ही आमच्या लिडरचे उलय त्यांना तुमका बीजेपीक लागना म्हणजे प्रधानमंत्रीच्या प्रत्येक भाषणात नेहरूचे क्रिटिसाइज करता मरे प्रत्येक भाषणात इंदिरा गांधी क्रिटिसाइज करता इंदिरा गांधीचे वयर काढतात म्हणजे त्यांना त्या बीजेपीक थं सिंपती येणार फक्त त्यांचे मनोहर पर्रीकरे म्हणत ते असे उलयता सो आय थिंक आय डोंट वॉन्ट टू कमेंट ऑन दॅट कमिंग टू युअर पॉइंट आय थिंक एज अ इंडिया ब्लॉक वीव ऑलरेडी गिवन द रिप्रेझेटेशन टू द इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया दॅट डिस्कशन दॅट डेलिगेशन इज गोईंग देरू आी वॉट इ सी आय टेक्स अ कॉल ऑन दॅट थँक्यू